अशा घटनेला आम्ही कधीच पाठिंबा देणार नाही किंवा अशा घट घटने जो करेल त्याला आम्ही सोडणार नाही. सर्वसामान्य माणसाला याच्याबद्दलची जी काही आक्रोश आहे ना, यासाठी कायदा हातात घेतलं तरी गैर नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. महाराष्ट्रामध्ये बदलापूर या ठिकाणी झालेली जी घटना आहे, अवघ्या चार वर्षाच्या दोन मुलीवर अत्याचार ज्या पद्धतीने झाला आहे त्याचा सर्व स्तरातून निषेध होतोय. परंतु मला वाटतं आता हे निषेध करणे, एखादा निवेदन देणे, एखादा पोलिसांना कारवाई करणे सांगणं हे आता बस झालं. हे असे जे नराधम असतात ना, यांना रस्त्यावर चिरडून मारलं पाहिजे. कायदा गेला उडत, मी बोलतोय जबाबदारीने बोलतोय एक लोकप्रतिनिधी म्हणून. चार चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार, काही लोकांना कायद्याचा धाक हा कायद्यानुसार जर द्यायचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर तो फरक पडत नाही. हे नराधमाला रस्त्यावरच मारलं पाहिजे आणि सामूहिक पद्धत पद्धतीने मारलं पाहिजे. ही ही भावना प्रत्येक माणसाची आहे, माझी सुद्धा आहे. सरकार कारवाई करेल हो, सरकार मागं पुढे पाहणार नाही. परंतु काल युपीमध्ये जसं एक निर्णय घेतला तसं या सरकारला सुद्धा आता निर्णय घ्यायची आवश्यकता आहे. या महाराष्ट्रामध्ये माझ्या बहिणीशी, माझ्या आईशी, माझ्या सर्व महिलांशी, ती कोणत्याही जाती धर्माची असो, तिच्यावर जर अत्याचार होत असेल तर त्याची गय केल्या जाणार नाही, हा एक संदेश आता द्यायची गरज आहे. पूर्वी कधी काळी या मुंबईमध्ये जे काही डॉन तयार झाले होते, डी गँग ज्याला म्हणत होते, त्या टायमाला सुद्धा शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं, माझ्या पोलिसाची एकही गोळी वाया जाता कामा नये, डायरेक्ट मारा. त्याच पद्धतीने ह्या नराधमाला सुद्धा आता डायरेक्ट मारायचा वेळ आलेली आहे. आता सहनशीलतेचा अंत झालेला आहे. तुम्ही जर पाहिलं तर त्या बदलापूर पोल त्या रेल्वे स्टेशनवर हजारोचा समुदाय आलेला आहे. प्रत्येकाला वाटतं की ज्या ज्याच्यावर अत्याचार झाले ती माझी मुलगी आहे, ह्या माझ्या मुलीवर झालेला अत्याचार आहे. आणि म्हणून अशा या गोष्टीला कोणीही, हे बघा, राजकारण करू नका हो, राजकारण करू नका. तुम्हाला निवडणुकीमध्ये काय कशा करायच्यात करा, निवडणुकीमध्ये काय कोणाचे कपडे उतरायचे उतरवा, परंतु ह्या गोष्टीला सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. ही तुमची माझी सर्वांची जबाबदारी आहे. मग कोणतरी काहीतरी स्टेटमेंट देतील, लाडका बहिणीचे काढलाय, मग आता याच्यावर काय बोलाल, यांची सुरक्षितता करा. अहो, स्वतःहून त्याच्यात इन्व्हॉल्व व्हा, आम्ही तुमच्याबरोबर आहोत.
जर असा नराधम जर भेटला ना, त्याला ठेचायचं काम जर पडलं तर पहिलं सुरुवात आमच्यापासून आम्ही करू, परंतु याला हयगय केल्या जाणार नाही, यांना माफ केल्या जाणार नाही. ट्रॅक गतीने हा केस चालेल, त्यांच्या त्यांना सगळं काही त्याच्यावर त्यांना सजा मिळेल, परंतु समाजा समाजामध्ये असे समाजामध्ये असलेले जे काही घटक आहेत जे समाजाच्या चांगल्या वातावरणाला खराब करतायत त्यांना माफी नाही म्हणजे नाही, ही भूमिका या सरकारची तर आहेच आहे. परंतु सर्वसामान्याचा जो आज जन आक्रोश आपण त्या स्टेशनवर पाहतोय, मला वाटतं हीच एकता ही या महाराष्ट्राची आहे, हीच तुमची ताकद आहे. आणि शक्य जर तुमच्या हातात जर तो आरोपी भेटला ना तर ठेचा त्याला, काय होईल ते होईल. कोणी म्हणतील की कायदा सोडून बोलतायत, हो बोलतोय, आम्हाला या अशा घटना या महाराष्ट्रात नको आहेत, अशा घटनेला आम्ही कधीच पाठिंबा देणार नाही किंवा अशा घट घटने जो करेल त्याला आम्ही सोडणार नाही, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. चीड येते सर्वसामान्य माणसाला, याच्याबद्दलची जी काही आक्रोश आहे ना तो आता व्यक्त झाला पाहिजे आणि म्हणून यासाठी कायदा हातात घेतलं तरी गैर नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
सरकार पातळीवर काय कारवाई काय कारवाई केली जाते?
सरकार सरकारचं काम करेल. सरकारने त्यांना दोघांना अटक केलेली आहे, त्यांच्यावर फास्ट ट्रॅकने हे चालेल, सर्व चालेल, परंतु अशा लिंग पिसाट लोकांचा खरं तर आता त्याला शब्द नाहीत, वाटेल ती कठोरातली कठोर आउट ऑफ वे जाऊन जी काही सजा देता येत असेल तर ती द्यावी अशी मी सरकारकडे सुद्धा मागणी करणार आहे.
संभाजीनगरात परवा अशीच एक घटना झाली. एका अल्पवयीन मुलीने आत्महत्या केली आहे. तरुणाचा छळ सुरू होता गेली काही दिवस सातत्याने, दुर्लक्ष करण्यात आले आणि त्या मुलीने जीवन संपवलं. तिच्यासाठी आता संभाजीनगरात जटवाड्यावर लोक उतरले आहेत रस्त्यावर.
या घटनेचं जे पेव फुटायला लागलेलं आहे, काही आरोपींना किंवा अशा मानसिक विकृतीच्या लोकांना जो आत्मविश्वास त्यांचा बळावत चाललेला आहे त्याला कुठं पायबंद घातला पाहिजे, एक धाक पोलिसांचा निर्माण झाला पाहिजे. मी पोलीस अधिकाऱ्यांना सर्वांना विनंती करणार आहे, हे जे आहेत ना यांना जर आज जर मोकाट सोडलं तर हे महाराष्ट्रामध्ये हैदोस घालतील, महाराष्ट्रामध्ये अशांतता याच्यामुळे निर्माण होईल. म्हणून सर्व चोरी करणाऱ्याला एकदा बाजूला सारा, डाका टाकणाऱ्याला एका बाजूला सारा, परंतु असे जे आरोपी आहेत त्यांना पहिला त्यांच्या हातात हातकड्या आणि पाठीवर ओळ व्यवस्था त्यांना त्यांची धुलाई करा, एवढं तर मी आग्रहाने सांगेल.
या मुद्द्यावरून आता लाडकी बहीण सुरक्षित नाही असा एक आरोप सुरू आहे.
आणि लाडक्या बहिणीला बंधुआण्यापेक्षा लाडक्या बहिणीच्या लेकींना
मला
सुरक्षित.
वाचवा, सुरक्षा द्या.
मला यामध्ये मी हात जोडून विनंती करतोय विरोधी पक्षाच्या अनेक लोकांना, कृपया याच्यामध्ये राजकारण आणू नका.
हा राजकारणाचा विषय नाही, हा तुमच्या माझ्या लेकीबाळीचा प्रश्न आहे. याच्यात कृपया करून राजकारण आणू नका. स्टेटमेंट दिल्यानं तुम्हाला तुमची तुमचा पक्ष आणि तुमची प्रसिद्धी पाहिजे असेल ना तर तुम्ही ती घ्या, परंतु ह्या सेन्सिटिव्ह विषयाला कधी राजकारणाचे किनारसुद्धा लागू देऊ नका. या भावनिक प्रश्नाला तुम्ही राजकारणाकडे मतासाठी वळवू नका. तर यातमध्ये आपण विरोधी पक्ष असेल, सत्ताधारी असेल, अरे आपण खांद्याला खांद्या लावून करू ना. निवडणुकीच्या काळात का काढा कपडे, परंतु आता या वेळेला राजकारण करू नका असं त्यांना माझा हात जोडून विनंती आहे.
बरं, या अशा सगळ्या घटनांमध्ये वाढ होते. तुम्ही सरकार आहे, कायद्याचा धाक नाही, कायदा सुव्यवस्था नाही, ठेचून काढा हा तुमचा उद्वेग झाला, पण कायदा काय मग?
कायद्याचा धाक आहे, परंतु अशा ज्या घटना घडतात ना, या कायदा कळत नाही अशातला भाग नाही, परंतु या घटना करणारा जो काय व्यक्ती असतो तो त्यावेळेला असलेल्या त्याच्या अंगातला सैतान हा त्यावेळेला तो कारणीभूत असतो. म्हणून पोलिसांनी त्यांची कारवाई केलेली आहे, त्यांच्यावर अटकही केलेली आहे, परंतु हे मॅसेज समाजामध्ये जाणं गरजेचं आहे की जर एखादी चुकीची घटना केली, एखाद्या मुलीची छेडछाडसुद्धा जरी केली तर आम्हाला जेलमध्ये जावं लागेल तातडीनं. ही आता मॅसेज समाजामध्ये जाणं आवश्यक आहे.
अ, गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी तालुक्यामध्ये अ, एका अ, कॉफी शॉपमध्ये अ, टोळक्याने अक्षरशः म- त्या ठिकाणी मुलीला जबर मारहाण केली आणि आज ती आरमोरी बंदची सगळे सर्व पक्षाकडून हात, म्हणजे तुम्ही सुरक्षित सांगताय, पण मात्र अशा घटना वारंवार घडतायत ना.
या घटना घडतात, याला तुम्ही पुन्हा एकदा सांगतो, राजकीय रंग देऊ नका. या समाजामधली जे विकृती आहेत त्यांना ठेचायचा हात ही वेळ आलेली आहे. सरकार याकडे गंभीरतेने पाहत आहे आणि या बाबतीमध्ये मुख्यमंत्री असेल का इतर सर्वजण असतील, त्यांना सर्वांना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.